राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आदिमाया शक्तीच्या समोर आदिमाया शक्तीची शपथ घेऊन सांगतो, ही स्टोरी अशी आहे की एकाएकी विश्वास बसणार नाही, पण स्टोरीच्या शेवटी मी तुम्हाला त्याचा पुरावासुद्धा देतो. पण ही स्टोरी तुम्हाला सांगणं फार गरजेचं आहे, कारण येणारा काळ, येणारं कलियुग किंवा चाललेलं कलियुग ह्याच्यात विश्वास बसत नाही अशी सुद्धा घटना होत्यात आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम आहे. कर्नाटक आपल्या शेजारचं राज्य आहे, तुम्हाला सांगतो. आणि ह्या कर्नाटकमध्ये दक्षिण कन्नड जिल्हा आहे आणि त्याच्यामधलं उत्तीनगडी नावाचं जे जरा तालुक्यात ठिकाण म्हणू त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. राजीव, सगळी नावं बदल तुम्ही आता, कारण तसे कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत, पण प्रूफसहित तुम्हाला सगळा विषय सांगतो. राजीव ह्या माणसाला दोन मुली आणि एक मुलगा होता. त्या दोन मुलींची लग्न त्यांनी करून दिली. मोठी मुलगीचं नाव सविता आणि धाकटीचं नाव रीमा. झालं, दोन मुलींचा प्रपंच सुखासुखी चालला होता, सगळे व्यवस्थित चाललं होतं. त्यांचे जे दोघींचे नवरे होते हे सख्खे भाऊ, म्हणजे सख्या बहिणी ह्या सख्या जावा जावा, तुमच्या विषय लक्षात आला आता. आणि सविता जी होती मोठी, तिच्या नवऱ्याचं नाव होतं लक्ष्मण आणि धाकटी रीमा तिच्या नावाचं तिच्या नवऱ्याचं नाव पंकज. दोघा भावाचा एवढा विचार, फक्त राहायलाच थोडे एक साधारण अर्धा किलोमीटरच्या अंतराने ते लांब लांब होते. ते बी चांगली त्यांची परिस्थिती मिडल क्लासमध्ये दहावीस लाख रुपये पन्नास लाख रुपये पाळून माणसं. त्याचं कारण व्यापार करायचे, सुरतमधून रेडीमेड कपडे खरेदी करायचे, साडी खरेदी करायचे आणि कर्नाटकात विकायचे किंवा कर्नाटकच्या बाहेर पण विकायचे. दुसरी गोष्ट, मोठमोठे कापड दुकान त्यांच्याकडून ऑर्डर घ्यायचे आणि तिथून माल भरायचा, इकडं सप्लाय करायचा. आपल्या सोलापूरमध्ये सुद्धा त्यांची खरेदी आहे चादरीची, चादरीला फेमस आहे आपलं सोलापूर, तिथून चादरीची खरेदी करायचे, ते पण माल सप्लाय करायचे. अशा प्रकारचं व्यापारी कुटुंब, सगळं काही व्यवस्थित चाललं असून जो मोठा मोठी जी मुलगी आहे सविता, लक्ष्मणची आणि सविता या दोघा नवरा बायकोला झालेलं अपत्य, त्या जे अपत्य आहे त्याचं नाव आहे सर्वेश. छान नाव ठेवलं ना, सर्वेश. आणि ह्या सर्वेशच्या बद्दलची आजची कथा आहे. डिटेलमध्ये डीपमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. हा जो सर्वेश आहे हा आत्ता नववीला आहे. नववीला असताना ते बाकीच्या पोरांचं मोबाईल बघ, काय बघ काय बघ, की त्याला असं वाटलं आपल्याकडे एवढा पैसा आहे, पाणी आहे, सगळे आहे. आईबापाला हट्टच धरला त्यांनी. त्यांनी जेवणसुद्धा कमी केलं आणि ते एकुलते घातल्यावर ते म्हणतात ना, लाडाचा किडा आणि जीवाला पिडा, तसला प्रकार. आईचं लाडकं, बापाचं लाडकं, मोबाईलच पाहिजे, मोबाईलच पाहिजे. त्या पोराला कसल्याही प्रकारची दुनियादारी माहीत नव्हती. त्या पोराला बाहेरचा ऊन वारा माहीत नव्हता, कारण आईबापाच्या आईच्या आणि बापाच्या पकडाखाली वाढल्या वाढलेलं पोर हा, आणि अक्कल शून्य डोक्यात. नववीत गेलं आणि दांड होतं चांगलं, ती काय बदाम काजू खायचं, पुस्ता अक्रोड अमकं तमकं सुकामेवा हा, तसं गरिबाच्या पोराच नाही. रातच्या बॉम्बलाचा रस्सा त्यात भाकरी मुरगाळली आणि ती जो वरापली ना एक कांद्याबरोबर ती बी बुक्कीत फोडून ओके कार्यक्रम. मोठ्याचं सगळंच मोठं. ती चांगलं वरंब्याच्या रताळ्यावानी पोचलेलं आणि म्हणला मोबाईलच घ्यायचा आहे बा, मोबाईल घ्यायचा. मला आता ते मोबाईल त्याला घ्यायचा हट्ट लावायला अजून बी ते दोघं तिघं कारणीभूत आहेत. ती म्हणजे त्याचे शाळेतले जोडीदार, त्यातल्या एकाला होता, त्यांनी सांगितलं माझं लय लाड आहे तुझं मोबाईल नाही काय नाही, तू भिकारी दुनियांदारीन. त्या वयात काय कळतंय. ह्याने जे हट्ट धरला त्याच्या बापान तुला सांग तू आता नववीला आहे, दहावी सुटल्यावर तुला मोबाईल देतो, ते पण चुकीचं आहे. माझ्या हिशोबाने पोरांना असं सांगितलं पाहिजे की बारावीपासून तुला मोबाईल म्हणून ते घेऊ. त्याचं कारण आहे आता सर्रास सातवीच्या पाचवीच्या सहावीच्या मोबाईलला अहो काहीला हागायला येत नाही, बाळातून बाहेर निघालेली पोरं सुद्धा मोबाईल बटनाचा आईबापाला कौतुक लागत. थांबा तुमचा कार्यक्रम करेक्ट करणार ती पोरगं, दे त्यांना मोबाईल. विषय असा झाला की हा जो मोबाईल मागत होता याला बापाने वीस हजार रुपयाचा मोबाईल घेऊन दिला, अँड्रॉइड झालं वाटोळं. अँड्रॉइड फोन घेतला की हे म्युझिक ऐक ते म्युझिक ऐक, ती गेलं गावात शाळेत कॉलेजमध्ये गपचिप मधल्या सुट्टीत ह्या कानात ह्या कानात ह्या ह्या बोकात आणि ह्या बोकात ती घालायची ती टोपणं, आणि एकतरच मद असं धुंद व्हायचं म्युझिक ऐकायला, रॅप ऐक, सॉंग ऐक, पॉप ऐक, सॉंग ऐक. आता ही सगळं चालू असेल तिचे जे मित्र होते दोघं तिघं ते आले ना जवळ, मित्रांचा बराच रोल असतो एखाद्याचा वाटोळं करण्यात. आईला म्हणले सर्वे तुझं हे काय मला पटलं नाही गडी, काय ऐकतो तू, मग तू काय बाहेर घ्या, एवढा मोठा तरुण झाला मोठा झाला, हा कापला तर गाव जेवण, आणि तू असं नाही ते असं नाही म्हणजे काय वेगवेगळ्या अशा साईट आहेत, अशा क्लिप आहेत, म्हणजे ते पॉर्न साईटबद्दल बोलत होते ते, त्याची माहिती यांना करून दिली, ते ओपन कसं करायचं काय कसं करायचं. म्हणले हे अँड्रॉइड मोबाईल आहे, ह्यांनी जे तुझ्या जवळ आलं, तुझ्या बेडरूममध्ये आलं, तू त्याचा असा म्हणजे बघा दुनिया वाईट लवकर शिकवती. आणि त्या आईबापाचा काय गुन्हा नाही, त्यांना वाटलं खाल्लंय पिल्लंय थोडा अभ्यास केला आणि झोपलंय पोरगं, सेपरेट रूम त्यांना मोठ्याचं सगळंच मोठं रूमा बी मोठाले असतात, झोपलं हे आपलं वरून गोदाडे घ्यायचं आणि आतमध्ये पॉर्न साईट चालू चालू का करायचं व्हाय ना, ती त्याच्यात एवढं गुंगलं की आईला ही दुनिया हे विश्व जरा वेगळंच आहे बरं का. इथं नुसतं माणसंच काम करीत नाहीत, ह्याच्यामध्ये म्हातारा माणूस बी असतो, म्हाताऱ्या बाया बी असतात, आणि घोडं असतात, कुत्री असतात, वेगळं ते. तो मला सांगतो पंधरा चौदा वर्षाचं वय म्हणजे त्याला ते असं वेगळ्याच जगात गेल्यासारखा झाला. दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल बघायचा, हा दोन वाजेपर्यंत बघितल्यामुळे त्याची झोप पुरी होत नव्हती, त्याचा अभ्यासावरचं लक्ष उडालं. आणि त्याचं म्हणजे शिक्षक आहे त्यांनी सुद्धा घरी फोन केला, पोराचे मार्क फार कमी आल्या, थोडं लक्ष द्या, अमकं द्या तमकं द्या. हे म्हणले ट्युशन लाव, बाप गेला तर आठ आठ दिवस येत नव्हता बाहेर, आईचं लक्ष, आईला ते मालिका बघायचे टी व्हीवरच्या, काय करणार ती तरी. त्या पोरांच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ह्या सर्वेशनी त्या पॉर्न साईटचा त्याला मरणाचा नाद लागला, इतका नाद लागला की तो म्हणला आता काय केलं पाहिजे बुवा ह्याच्यात नेमकं.
काय केलं पाहिजे नेमकं? मग त्यांनी मित्रांनी डोकं लावलं, म्हणले एक काम कर ना, मी आम्ही सांगतो तुला काय केलं पाहिजे. हे आता तू जे फक्त मोबाईलमध्ये काचच्या आधा बघितलंय, हे जरा प्रॅक्टिकल म्हणजे थोडं डायरेक्ट मिळलं तर तू किती आनंद होईल. हो मला मिळलंच पाहिजे राव. म्हणले असणं दिसणं प्रत्यक्ष असणं ह्याच्यात लय मोठा फरक आहे. तू आमचा ऐक, तू असा प्रयत्न कर की हे आपल्याला डायरेक्ट मिळलं पाहिजे. म्हणलं बघू आता काय जमन तसं. त्यांची काही लय बुद्धी चलत नव्हती, कारण नववीची पोरं. आता यांनी डोकं असं लावलं, म्हणजे एखाद्याचं म्हणतात ना भरून आले की ते कसं बी भरतं. हा त्याच्या जो आजोबा होता म्हणजे आईचे वडील, शे पॅरालिसिस झाला, ते आजारी पडले. त्याला भेटायला म्हणून ते त्याची आई गेली, हा एकटा घरी. दुसरी ज्याची जी मावशी होती बारकी, तिचं नाव रीमा, ती अर्धा किलोमीटर राहायला होती. ती रीमा, त्या रीमाच्या इथं जा, तिथं जेवण कर आणि तिथं झोप असं सांगितलं आईनी, मावशीकडे जातो. आता ती एका नात्याने मावशी आधी, चुलती नंतर, चुलती पण मावशी पण. वय वर्ष सदोतीस त्या महिलेचं रीमाचं. हा गेला, तिची पोरं दुसऱ्या रूममध्ये सेपरेट सेपरेट झोपलेली, बारक ते लहान लहानच होती. हा गेला, जेवण केलं आणि रे रेग्युलर रोजची सवय बघा ना, सवय काय की रात्री दीड दोन वाजेपर्यंत मोबाईल बघायचा ना. आता तर काय बाप नाही घरी ना आई नाही घरी, आता तर काय मोकळाच राजा. तो या बेडरूममध्ये गेला तापल्या सेपरेट. त्याची जी मावशी आहे, सख्खी मावशी, आता लोक म्हणतात माय मरोन मावशी उरो काय आलं, ह्याला उर उरो उरो काय तवा. ती सेपरेट झोपल्या, तिथं सेपरेट बेडरूम. हे झोपलं आपलं, झोपलं म्हणजे वरून पांघरून घेतलं आणि परत त्याचं ते रे रेग्युलर क्लिपा बघायचं काम चालू झालं. क्लिपा बघायचं चालू झालं होतं काय तुम्हाला सांगतो आता हिथं म्हणजे वय आहे, म्हणजे तरुण वय आहे. हा सेकंदाला पंधरा हजार स्पर्म्स तयार होतात सर्वसाधारण पुरुषाचे, आणि शे त्याच्यातून ते उत्तेजित व्हायचं. मग ते काय कस कसं पण आपला निवत असेल वासना किंवा त्याचं काय ते रिलीज म्हणतात त्याला, म्हणजे मोकळा होत असेल येडं चाळं करून. पण एखादी घटना घडायची म्हणलं बघा किती त्याला बारीक कारण पुरेसं असतं, आणि तेवढं जर टाळलं ना तर माणूस जगला नाही तर माणसाचं काय खरं नाही राहिलं. आता त्या पोरांनी ते पाहिलं आणि त्याची इच्छा झाली की ह्याच्यात आता ते असं म्हणजे वाटणं सुद्धा अशक्य आहे, पण का वाटू शकतं या नवीन पिढीला की मावशी जवळ आहे बा, काय आई थोडीच आहे, मावशी आहे, इथंच कार्यक्रम राबवायचा असं म्हणून ते पाऊल चोरीनी पाव म्हणजे चोरट्या पावलानी त्या बेडरूममध्ये गेलं. तिथं काय ते लॉकबिकचा विषय नसतो. गेलं की बारीक झिरो बाल झिरो लाईट, त्याच्या प्रकाशामध्ये ती एकटीच झोपलेली.
ह्यानी ती कपडे वर उचलली की याला डायरेक्ट ते स्वर्गीय सुख आता कसं घ्यायचं, जे आपल्या मोबाईलमध्ये त्यांनी बघितलं होतं त्यांनी ते प्रॅक्टिकल करायचं म्हणला, आता सुट्टी नाही म्हणला, आता प्रॅक्टिकलच. पण जसा त्यांनी स्पर्श केला स्पर्श केला की ती त्याची मावशी रीमा जागी झाली. जागी झाली की शो म्हणजे बहिणीचा काय आणि माझा काय, म्हणजे मुलगा मुलगाच आहे ना, माझा मुलगा. आणि त्याचा ते हेतू लक्षात आल्याला घेतल्यावर तिने पटकुनी आपलं ते जगा खाली टाकला आणि अशी सानकुनी ओढली म्हणता एकच अशी ओढली की ती हलवाडलं बा तिकडं. हां, त्याने स्पष्ट सांगितलं मला, प्लीज मी मोबाईलमध्ये जे बघितले ना मला एकदा करून दे. असं म्हणल्यावर हिने आता तिच्या भाषेत, त्यांची भाषा वेगळी जरा कन्नड, त्याच्या भाषेत सांगितलं, तुला लाज आहे का काय, तुला अक्कल आहे का नाही, थांबा आता सकाळ होऊन दे, तुझा त्या बापाला सांगते, बापाला बोलून घेते आणि तुझ्या आईला बोलून घेते आणि तुला चांगला पीक कुटाय सांगते कोपऱ्यात घालून. हां, असं तिने पोकाळ दम दिला आणि त्याला दोन लाथा बी घातला, झकमार म्हणली नाही तर घराच्या बाहेर काढीन रात्रीचं, तर दीड वाजली होती फार, तुझ्या खोलीमध्ये जाऊन तू झोप. काय ह्याला असं फिस काढून लावली हो, ह्याच्या डोक्यात जी ते मोबाईल बघून जी वासना तयार झाली होती ना ती ती त्याचं सगळं भूत पळून गेलं. नागोबा डायरेक्ट टुपलीत, नागोबा टुपलीत गेला, तिथून बामठ्या बामठ्या उठलं ती आणि तिथून ते चलत चलत त्याच्या रूमकडे गेलं. त्याच्या रूमकडे गेलं, विचार केला की आता उद्याचा दिवस कसा उजडन. उद्याच्या उद्याच्या दिवशी त्याला बाप दिसायला लागला, आई दिसायला लागली आणि त्या दोघांच्या बापाने एक दोनदा कमरेच्या पट्ट्याने रेटलाच होता त्याला. आईला म्हणला आता काय चांबड्याचं ही आणि आपली इज्जत आहे ती बी जाणार सगळी, बल तर बल शाळेतच सांगायला बसल्यात, आता काय खरं नाही. आणि मग काय करता येईल, मानला ही मावशीच खपावतो मी, हा ही सांगते ना हिलाच खपावतो. हे असे विचार कुणाच्या मनात येत माहिती का, ज्याची मेंदूत परिपक्व नाही, पोरगा नववीला ना बिघडल्या कशामुळं, मोबाईलमुळं. जे लाडाने तुम्ही आता देता ना तुमच्या मुलांच्या मुलींच्या हातात, खेळ बाई खेळ नाही, तुमचा खेळ होणार आहे आयुष्याचा, थांबा जरा. हा आता ही म्हणलं हिला संपवतो. आणि ती असं दांड होतं चांगलं, अडतीस वर्षाची, थंबनेलवरचे फोटो ओरिजिनल त्या बाईचा, हे पण तुम्हाला सांगतो मावशीचा त्या. तिथून त्यांनी परत चोरट्या पाहिजे, मग मोबाईल नाही काय नाही, एक वाईट हेतू धरून की बाबा ही मावशी खपवायची, ही जीव मारायची, उशी घेतली आणि हे उशी घेऊन मारणे, हे हे ज्ञान सगळं चित्रपट बित्रपट जे पाहतात ना, क्राईम स्टोरीज किंवा क्राईमचे चॅनल जे पाहतात त्याच्यातूनच मुलांना मिळतं, कारण ते काही आईच्या पोटातून थोडे शिकून आल्यात. उचलली उशी अशी त्या महिलेच्या रेमाच्या तोंडावर दाबून धरली.
तिच्या वरून बोखांडी बसला आणि ती उशी दाबली. दाबली होती बाई तडफड करायला लागली. आता श्वास कोंडले, श्वासाशिवाय काय होतंय का? पण तिचे दोन्ही हात मोकळे होते. त्या दोन्ही हाताने तिने त्याचं जे पाठाने का ते पार वरबाडू वरबाडू काढलं, अशी त्याची नखन बिकन लागली, पण त्याचा बनेल सुद्धा त्यात फाटून गेला पार, पण लय बोच करला त्याला. पण तिचं नंतर ती ताकद कमी पडली आणि तडफडून तडफडून टाचा घासून ती बाई मेली. बाई मरून गेल्याच्या पुढं हात तिथून उठला, परत आपल्या रूममध्ये आला. सकाळपर्यंत काय टेन्शन नाही. सकाळच्या पारी डायरेक्ट ती ताटलं होतं पण मडच त्याला काय. त्यांनी लगेच फोन लावला बापाला ह्याला त्याला की अटॅक आला, मावशीला अटॅक आला, मावशीला अटॅक आला. असं तसं पोलीस स्टेशनला फोन केला, ते आले, म्हणले अटॅकची शक्यता आहे. त्यांनी दवाखान्यात नेली बॉडी. दवाखान्यातून म्हणले पी एम तर पी एम करा, पी एम पोलिस म्हणले पी एम करा. आणि काय जशी शक्यता नव्हती चोरीची दरोड्याची काय. पी एमचा रिपोर्ट आला, बॉडी बिडी जाळून टाकली त्यांनी, काय विषय नाही. पी एमचा रिपोर्ट दोन दिवसांनी असा आला की श्वास गुदमरल्याने मृत्यू, आणि त्याच्यामध्ये थोडीशी जठपट आली, कारण पायाच्या ज्या टाच आहेत त्याच्या टाचांचं कातड सुद्धा थोडंसं निघालेलं होतं. याचा अर्थ पाय घासले की हा प्रकार होतोय. कुणीतरी हे मग कोण चोर आले होते का काय आले होते, कारण पोलिसांचा सुद्धा डाऊट नव्हता की सोळा वर्षाचा पंधरा वर्षाचा किडा ह्यो कार्यक्रम करीन म्हणून. हा तो सर्वेश ही आपलं बाम ठेवणी ग बसलेलं तिथं, पोलिसांचं काय डोकं चालणार, सी सी टी व्ही खागाळले सगळं, कोण आलेलं नाही गेलेलं नाही. अरे म्हणले कोण येईन बाबा. मग दुसऱ्या दिवशी ह्याच्या घरी आलं सर्वे, त्याचे आई बाप आता मयत घरी झाली, म्हणलं सगळे धंदा बिंदा बोसाड्यात गेला, म्हणलं तिकडं आपलं घरी झालं ना तर लोक तोंडात शेण घालत्यान पार आपल्या. थांबले, आली दोघं घरी, सगळे कुटुंब घरी, कोण बेठा आलेले जवळपासचे, दुःखात येणार नातेवाईक बी आलेले. शेणी आंघोळीला गेला सकाळच्या पारी, आणि त्याची जी आई आहे त्याच्या सविता आई म्हणली कपडे काढ. कपडे काढल्यावर ते आंघोळ करताना तिने बघितले ह्याच्या पाठाडाला सगळं वरबडलेलं वरखाड. तिला डावट आला, ती नवऱ्याला बोलली इकडे या, ते लक्ष्मणला याच्या पाठी वरखाड. ती बाहेर फिरणारा माणूस आहे, छप्पन ठिकाणचं पाणी प्यायलेला माणूस, डायव्हर झालं, कोणी झालं, व्यावसायिक झालं किंवा एखादा बिझनेसमॅन जो फिरतो ना कंटिन्यू, त्याची नजर आणि माइंड लई शार्प असतं, त्या ते काय फसत नाही. त्याला डाऊट आला की ही अटॅक अटॅक म्हणून ही जी मेलेली आपली मेवणी आणि ह्या पोराचा काय कवा जटापट झालेली आहे. डाऊट आला, त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला. पोलिसांनी पोराला घेतला, साईटला घेतला, व्यवस्थित चौकशी केली, गोंजारून आजारून अजून हां तिथं मला काय सांगावं लागत नाही, कारण ते अल्पवयीन आहे, कधी कधी फार कायद्याचा प्रश्न तयार होतो. पण कायदा हा कायद्याकडूनच रगाडला जातो, कधी कधी रगडावा बी लागतो कधी कधी, नाही तर ही काय अवलादी सांगत नाहीत खऱ्या. असा कुथावला धरून की ते सांगितला बुवा की असा असा विषय झाला होता. मी जे तुम्हाला विषय सांगितला त्यांनी संपूर्ण रो आणि ऑन रेकॉर्ड आहे ते सगळं सांगितलं. आता खेळ चालू होतो न्यायालयाचा, काळा कोर्टचा. आपल्या कायद्यात आहे, अल्पवयीनला सजाच नाही. बोला, त्यांनी किती काही करून हे करतेच हे गुन्हे. अजूनही कायदा बदलण्याची फार गरज आहे. बदलापूरच्या प्रकरणात आपण तो म-, धडा घेतलेला आहे की कायद्यात बदल येणाऱ्या सरकारने अजून कडक केले पाहिजेत कायदे, कारण पूर्वी इतके नीच लोक नव्हते, आता लय नीच लोक आल्यात. यात कलियुग आहे आणि अशा प्रकारची घटना नशीब महाराष्ट्रात अजून घडली नाही, पण स्वतःच्या मावशीला म-, अतिप्रसंग करण्याचं काम ह्या सर्वेशनी केलं आहे आणि ह्याला कारणीभूत हा फक्त मोबाईल आहे. आता केस स्टँड होईल आणि ता-, जी तारीख आहे ती तारीख तुम्हाला सांगतो, ही घटना तेरा जून दोन हजार चोवीसची आहे. तेरा जून दोन हजार चोवीस ह्या रोजी जी घटना घडली आणि थोडीशी, अ, आपल्याच मावशीला पकडीन का किंवा काय अशी ज्यांना शंका आहे किंवा काय, मला जो विश्वास नाही बसला, मी जेव्हा स्टडी केली केस तेव्हा मला विश्वास, अ, विश्वास बसला. आणि तुमच्यापर्यंत हे पोहोचवलं पाहिजे की आणि ज्या-, ज्यांना, अ, शा म्हणजे अशक्य वाटते बाबा एक मुलगा आपल्या मावशीला नाही अतिप्रसंग करू शकत, त्यांच्यासाठी सांगतो गुगलवर जाऊन सर्च करा, Karnataka shocker minor boy kills aunt for reacting secular and secure and voices tries to cancel murder and murder at heart attack. हे वाक्य जर तुम्ही तिथं सर्चिंग टाकलं की तुम्हाला संपूर्ण केस खुली होईल, असा विषय. ह्याच्यातून धडा फक्त माझ्या हात जोडून विनंती एकच आहे की आपले जे किडे आहेत आता कसं आहे झाले बुवा गमती गमतीत, आता काय करता त्याला, हे जे झालेत ना हे फक्त जगले पाहिजेत की तुम्ही चांगल्या वाईट कसल्याही मार्गाने मार्गाने स-, क-, कमावलेली जी प्रॉपर्टी आहे यांचा यांचा उपभोग घेण्यासाठी जगले पाहिजेत कमीत कमी. त्याच्यामुळं ज्यांना शिक्षण नाही ज्यांना काहीच नाही त्याचं दोनाचं चार हात करायचा प्रयत्न करा. जे बारीक मोबाईल मागतात बारावी शिव बारावी पास हो नापास हो, बारावी शिवाय मोबाईल देऊ नका. त्यात फरक असा आहे, ही जी दोन तीन वर्षे आहेत बारावीनंतर थोडं तयार होतं, मेंदू येतो, अक्कल येते, थोडंसं आपलं तुपलं कळायला लागतं, चांगलं वाईट कळायला लागतं. पण आठवी नववी केससुद्धा कळत नाही यांना, तुम्हाला सांगतो. यांच्या हातात जर मोबाईल दिला आणि त्याचा जर दुरुपयोग झाला आणि त्यातून एखादी घटना घडली ना तर तोंड जोडायचं मशीन तुम्हाला एखादं घ्यावं लागेल. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असं घडू नये आणि काही घडतंय. त्याच्यामुळं आपापल्या पालकांनी आपापलं प्रोडक्शन जपणे हे सगळ्यात काळाची गरज आहे. लक्ष ठेवणे, जपणे, हा आणि पोरीला सुद्धा जपणे, नुसती मुलंच नाही मुलीसुद्धा जपणे, त्यासुद्धा मस्तपैकी पळून जात्यात आईबापाचा विचार न करता. आता मुलींना सुद्धा माझं सांगणं आहे की आईबापाचा विचार न करता ज्याला पळून जायचे परस्पर, त्यांनी एक विषाची बाटली घ्यायची, आईबापाला म्हणायचं प्या तुम्ही, त्यांचा दहावा तेरावा सगळं करा आणि मग पळून जा. कारण ते तसे पण तू पळून गेले तर मेलेलेच असतात, मारत्यातच, त्याच्या वेदना त्यालाच माहिती, सांगून कळत नाही. त्याच्यामुळं म-, माझी विनंती आहे मुलांना बारावी शिवाय सतरा अठरा देऊ नका, मोबाईल देऊ नका. फार धोक्याची घंटा वाजायला लागलेली आहे. रामकृष्ण हरी माऊली.